बातमी आहे मनसेच्या आंदोलनासंदर्भात. मनसेकडून पदपथासाठी आंदोलन केलं जात आहे. Lower Parel पुलावर पदपथ नसल्याने आंदोलन करण्यात येत आहे. मनसेचं पदपथासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. Lower Parel या पुलावरती पदपथ नसल्याने मनसेकडून आता आंदोलन करण्यात येते, मागणी करण्यात येते आहे. या ठिकाणी पदपथ असावी अशी मागणी या ठिकाणी मनसेकडून करण्यात आली आहे. आंदोलन करण्यात आलंय.
मागणी हीच आहे की आज हा ब्रिज तयार झालेला आहे. इथे सहा आठ महिन्यापूर्वी आदित्य ठाकरेंनी जबरदस्ती याचं उद्घाटन केलं. आज त्याला फुटपाथ नाहीये. आज लोकांना बिचाऱ्यांना साईडनी चालत जावं लागतंय. आज वरळीत ऑलरेडी दोन हिट अँड रनच्या केस झाल्यात. उद्या जर अजून एखादी केस झाली मग तेव्हा तुम्ही फुटपाथ बांधणार आहात का? कुठली दुर्घटना घडायच्या आधी त्याच्यावर फुटपाथ झाला पाहिजे, ही आमची प्रामाणिक मागणी आहे. त्याच्यासाठी हा आमचं आंदोलन आहे.